तर बघा शेतकरी मित्रांनो, जे शेती संबंधित योजना असतो त्या भरपूर दिवसांच्या चालू असतो, परंतु भरपूरशा लोकांना माहिती नसतं. तसंच जसं की महाडीबीटी पोर्टलवरती फळबाग योजना, भाऊसाहेब फळबाग योजनेसंदर्भात जसे आपल्याकडे भरपूरसे संद एक संत्रा आणि मोसंबी या फळाचे जास्त करून लाभ घेत असते भरपूरसे शेतकरी, जसे की पेरू आहे आणि सीताफळ, तर भरपूरसे फळाचे त्या योजनेसंदर्भात तुम्ही लाभ घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला जसे की सबसिडी सुद्धा मिळत असतो, त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागतो ते देखील सांगतो. त्याआधी असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला फॉलो नक्की करून ठेवा. तर बघा त्यासाठी तुम्हाला बँक पासबुक आणि शेतकऱ्याचा आधार कार्ड आणि तुम्हाला सातबारा इतके तीनच डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही आतापर्यंत हे शेती संबंधित फळबाग योजनेचा लाभ घेतला नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर हे शेती संबंधित कोणतेही तुमच्या आजूबाजूला नेटकॅफेमध्ये जाऊन तुम्ही लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला लवकरात लवकर त्यासाठी अप्लाय करायचं आहे जर तुमच्याकडे शेती असेल तर. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या डेली अपडेट अठ्ठ्याण्णव चौतीस चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.